हॉटेल गार्निश, अस्सल चवीचे माहेरघर. पाहुणचार असो किंवा घरगुती समारंभ, शाकाहारी व मांसाहारी पदार्थातून खमंग आणि रुचकर चवीची पूर्तता देणारे विट्यातील दर्जेदार हॉटेल. आमची वैशिष्ट्ये: सुसज्ज conference hall, party hall, birthday hall, projector hall, meeting hall व फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि पार्किंगची उत्तम सोय. सकाळी 11 पासून रात्री 11 वाजेपर्यंत खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर. आमचा पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, बालाजी इलेक्ट्रॉनिक्स जवळ, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचं Geo Marathi News आणि आता गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी बातमी समोर येते. पाहूयात सविस्तर. विट्यातील एका प्रसिद्ध बिल्डर आणि व्यवस्थापकाला विदेशी नागरिकांनी 85 लाखांचा गंडा घातलाय. जय भवानी कन्स्ट्रक्शनचे मालक आबासाहेब साळुंके आणि सचिन लोटके यांची मोठी फसवणूक झाली आहे. 27 कोटी रुपये मिळवून देण्याचे आमिष दाखवून साळुंखे आणि लोटके यांची फसवणूक झाली आहे. नामिबिया देशातील मार्क विल्यम यांच्यासह विदेशातील दोघांनी हा 85 लाखांचा गंडा घातलाय. या धक्कादायक प्रकारामुळे उद्योग क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. वर्षभरापूर्वी नामिबिया देशातील मार्क विल्यम पैसे गुंतवण्याच्या बहाण्याने विट्यातील जयभवानी कन्स्ट्रक्शनचे मालक आबासाहेब साळुंके यांच्याकडे आला. यावेळी त्याने माझ्याकडे ब्लॅक करन्सी असून सदर करन्सी युरो या विदेशी चलनात बदलायची आहे, त्यामधून आपल्याला सुमारे 27 कोटी रुपयांचे भारतीय चलन मिळू शकते, असे सांगून जयभवानी कन्स्ट्रक्शनच्या गेस्ट हाऊसमध्ये काळ्या कागदापासून विदेशी चलन बनवण्याची प्रक्रिया सुरू केली. यानंतर काही प्रमाणात युरो चलन बनवून सांगली येथील मनी एक्सचेंजच्या कार्यालयातून 10 युरोपासून 7,800 रुपये मार्क विल्यमने मिळवून दाखवले. त्यामुळे साळुंखे व लोटके यांचा विदेशी नागरिकांवर विश्वास बसला. 27 कोटी रुपये तयार करण्यासाठी लागणाऱ्या लिक्विड ओरिजिनल युरोच्या 120 नोटा, काळे कागद असे साहित्य आणण्यासाठी आबासाहेब साळुंके आणि सचिन लोटके यांच्याकडून मार्क विल्यम याने टप्प्याटप्प्याने सुमारे 85 लाख रुपये वसूल केले. त्यानंतर काळ्या कागदापासून युरो चलनात रूपांतर करण्यासाठी दिलेले सर्व साहित्य बनावट असल्याचे लोटके आणि साळुंके यांच्या लक्षात आले. त्यामुळे जयभवानी कन्स्ट्रक्शनचे व्यवस्थापक सचिन लोटके यांनी तीन विदेशी नागरिकांच्या विरोधात सुमारे 85 लाखांच्या फसवणुकीबद्दल विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.